अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा दिवस साजरा केला जातो. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने याला शुभ दिवस मानतात. अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी बुधवारी साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात या सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी विष्णू भगवान आणि देवी लक्ष्मी देवींची पूजा केली जाते. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येते. अक्षय म्हणजेच कधीही क्षय न होणारा. त्यामुळे या दिवशी नवीन घर, गाडी, सोने, चांदी यांची खरेदी करू शकता. या दिवशी खरेदी केलेल्या गोष्टींचा कधीही क्षय होत नाही. भगवान विष्णूंचा सहावा अवताराचे रूप असलेले परशुरामांचा जन्म याच दिवशी झाला असल्याने श्री परशुराम जयंती देखील या दिवशी साजरी केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ कामांची सुरुवात केली जाते. या दिवशी कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नसते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आराधना, पूजा, तप, जप, दान, धर्म केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. अक्षय तृतीयाच्या पूजेचा शुभ मुहूर्त बुधवार दिनांक 30 एप्रिल रोजी पहाटे 5:31 अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त सुरू होईल आणि तो दुपारी 12:18 असेल. अक्षय तृतीयाचे महत्त्व जाणून घेऊया. पौराणिक ग्रंथानुसार अक्षय तृतीयाच्या दिवशी श्री विष्णूंचा सहावा अवतार श्री परशुराम यांचा जन्म झाला. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी गंगा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयापासूनच सतयुग, द्वापारयुग व त्रेतायुगाच्या सुरुवातीची गणना केली जाते. अक्षय तृतीयेची पौराणिक कथा म्हणजेच धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. त्यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. त्यामुळे हा दिवस शुभ मानतात. या दिवशी खरेदी केलेली कोणतीही वस्तू शुभ परिणाम देते. त्यामुळे आयुष्यामध्ये भरभराट होते. अक्षय तृतीयाचा पूजाविधी. अक्षय तृतीयाच्या दिवशी पहाटे उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावेत, घर स्वच्छ करावे, घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करावे. त्यानंतर दररोजची देवपूजा करून घ्यावी. नंतर श्री विष्णू व लक्ष्मी देवींच्या मूर्तीला किंवा फोटोला हार घालावा, त्यांची पूजा करावी, फुले अर्पण करावी. श्री विष्णू भगवानांना चंदन, पिवळे फूल अर्पण करावे. देवी लक्ष्मीला कुंकू, कमळाचे फूल, गुलाब अर्पण करावे. सुकामेवा, खीर, बत्तासे, गूळ अर्पण करावे.
त्यानंतर देवी लक्ष्मीची स्तोत्रे, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, श्रीसुक्त, पुरुष सूक्त या मंत्रस्तोत्राने मनोभावे आराधना करावी. त्यानंतर आरती करावी. नंतर घरामध्ये जो काही आपण स्वयंपाक केला असेल त्याचा नैवेद्य दाखवावा. अक्षय तृतीयाला दानाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी अन्नदान करण्याला खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरजू गरीब व्यक्तींना दान करावे. अक्षय तृतीयेला केल्या जाणारा दान, धर्म, जप, यज्ञातून मिळणारे पुण्य अक्षय असते, जे तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान करावे, हे खूप शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकता, पण ते रिकामे दान करू नये. त्यात पाणी किंवा साखर भरून ते दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना आपल्या इच्छानुसार अन्नधान्य, कपडे किंवा पैसे दान करावे. यामुळे व्यक्तीला शुभ फळे मिळतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढरे वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही दूध, साखर, तांदूळ, दही, खीर, शंख, सफेद कपडे दान करू शकता. यामुळे व्यक्तीच्या कुंडलीतील चंद्रग्रहाची स्थिती मजबूत होते. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पितरांच्या नावाने अन्नदान व वस्तुदान करू शकता. असे केल्याने व्यक्तीला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी टाळायच्या आहेत, त्या कोणत्या? तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मद्यपान व धूम्रपान करू नये. तसेच या दिवशी कोणालाही वाईट बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये, कारण या दिवशी शांतता आणि सकारात्मकता टिकून ठेवणे महत्त्वाचे असते. ही अक्षय तृतीयेबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.